या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील टँकर संदर्भात. माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या माध्यमातून डिझेलचा प्रश्न मिटला असून आजपासून टँकर सुरू झाल्यानं पूर्व भागातील दुष्काळग्रस्त नागरिकांची तहान भागवली जाणार आहे. येवला तालुक्यातील पूर्व भागात पाणी टंचाईच्या झळा जाणवत असून या भागात टँकर सुरू करावे अशी मागणी करण्यात आली होती. दरम्यान शासनाच्या वतीनं दहा गावे व आठ वाड्यांना शासकीय टँकर देखील सुरू करण्यात आले. मात्र या टँकरला डिझेल पुरवठा करण्यास पेट्रोल पंप चालकांनी असमर्थता दाखवली होती. त्यामुळे मागणी असूनसुद्धा टँकर सुरू होऊ शकले नव्हते. या गोष्टीकडे माजी मंत्री छगन भुजबळ यांनी तातडीने लक्ष घालून जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क करत यानंतर तातडीने खाजगी पुरवठादार यांच्याकडून टँकरने पुरवठा करण्यास मान्यता मिळाल्यानं आज गंगासागर तलावाशेजारील विहिरीतून पहिला टँकर नगरसूच्या दिशेनं रवाना करण्यात आल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नाशिक जिल्ह्यामध्ये संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्येच उन्हाचा तडाखा एवढा मोठ्या प्रमाणात भासत आहे, रस्त्याने चालता सुद्धा येत नाही. आणि याच परिस्थितीमध्ये येवला तालुक्यामधील पूर्व भागामधील जवळजवळ दहा ते बारा गावांना पिण्याच्या पाण्याचा टँकर लवकरात लवकर चालू करावा अशी मागणी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते यांच्याकडं ह्या गावांनी मागणी केलेली आहे. सदरचे प्रस्ताव बी डी ओ असतील, तहसीलदार असतील, प्रांतामार्फत कलेक्टर साहेबांपर्यंत पाठवण्यात आलेले आहेत. परंतु अद्यापपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी खाजगी टँकर चालू करण्याबाबत आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सूचना दिलेल्या नाहीत. आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पाठपुरावा करण्यात येत आहे. याच वर्षी फक्त हा दुष्काळ पाण्याचा ह्या पूर्व भागामधील बेचाळीस गावांना जाणवणार आहे. पुढच्या वर्षी बेचाळीस गाव पाणी पुरवठा ही महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून प्रगतीपथावरती आहे. पुढच्या वर्षी हा दुष्काळ जाणवणार नाही आणि हे सध्या चालू करण्यात येणारे टँकर सुद्धा आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी लवकरात लवकर चालू होतील. कसे चालू होतील याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. सध्या ह्या टँकरला लागणारे डिझेल आहे, या डिझेलचा प्रश्न सुद्धा आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून लवकरात लवकर त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे.
अ, किती गावात येवला तालुक्यात पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि ही टंचाई दूर करण्यासाठी काय व्यवस्था करण्यात
येवला तालुक्यामध्ये दहा गावं आणि अठरा वाड्या अशा अठ्ठावीस ठिकाणी पाणी टंचाई निर्माण झाल्याचे अहवाल प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने नऊ शासकीय टँकरमधून पाणी पुरवठा करण्यासाठी आज सुरुवात करण्यात आली आहे. न नांदूरच्या नांदूर येथील विहिरीहून हे सर्व टँकर भरण्यात येणार असून तालुक्यामध्ये पाठवण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा स्तरावरून आपल्याला खाजगी टँकर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याद्वारे हा पाणी पुरवठा करण्यात येणार आहे.
येईल? पंपधारक डिझेल उधार द्यायला तयार नव्हते, काय प्रॉब्लेम होता आणि कसं सॉल्व्ह?
सरकारी टँकर प्रथमतः देण्याचं तत्व हे शासन स्तरावरून त्याबाबतच्या सूचना आहेत. तथापि काही प्रमाणात हा विषय मागच्या वर्षी येवला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उपलब उपस्थित झाला होता हा प्रश्न, परंतु आता जिल्हा स्तरावरून आम्हाला खाजगी टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचे आदेश आहेत आणि त्या आदेशानुसारच आपल्याला काल संध्याकाळीच नऊ टँकर प्राप्त झालेले आहेत जिल्हा स्तरावरून. त्यामुळे आता येवला तालुक्यातील पाणी टंचाई संदर्भात डिझेलमुळं पाणी वाहतूक बंद आहे असा प्रश्न उपस्थित होणार नाही.
मागणी असू शकते.
एप्रिल आणि मे महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता लक्षात घेता अजून पंचायत समिती स्तरावर जवळपास बारा गावांचे टँकरचे प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. त्यावरती पाहणी करून त्याचा अहवाल अजून येणे अपेक्षित आहे आणि ज्या जसजसे अहवाल प्राप्त होतील त्याप्रमाणे तात्काळ आणि तातडीने पाणी पुरवठा करण्याचे नियोजन आमच्या तहसील स्तरावर आणि पंचायत समिती स्तरावर केलेले आहे.
किती दिवस टँकर पुरवठा सुरू ठेवणार?
आता हा टँकर पुरवठा जो आहे हा साधारण मे एंडपर्यंत असेल, परंतु जोपर्यंत पुरेसा पाऊस पडत नाही तालुक्यामध्ये आणि विहिरींची पाणी पातळी वाढत नाही तोपर्यंत आपण हा टँकर पुरवठा चालू ठेवणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.